नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघातील शिरसाटे गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी मोडाळे, रायंबे, शिरसाटे, सातुर्ली, कुशेगाव, ओढली, सांजेगाव, नागोसली, वैतरणा, नांदडगाव, धारगाव, आहुर्ली, वाळविहीर, वांजोळे, भावली, शेवगेडांग, कोपरगाव, मसुर्ली, कुनुर्ली, आवळी, वाकी, कन्होळे, कावनई आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात स्वागत करण्यात आले. गावागावातल्या ग्रामस्थांनी हनुमंताची शपथ घेत राजाभाऊ यांनाच मतदान करू असे सांगितले.
ग्लानी ते धर्माला, धर्माला ग्लानी येते, धर्म लयाला जातो. त्यावेळी भगवंत नेत्याच्या रूपानं, सत्कर्म करणाऱ्याच्या रूपानं अवतार घेतो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य संभवामी युगे युगे. तर आपल्या भाऊंना एक निष्ठेनं आपण निवडून द्यायचंय आणि डुप्लिकेट मत इकडचं तिकडं तिकडचं तिकडं हे करू नये, ही हनुमंताची शपथ घेऊन मी सांगतो आणि हेच काम करू म्हणजे हेच काम करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व गाव मी बोलतोय तर मी तर स्वतः करणार आहे, माझं कुटुंब पण करी, पण गावाची एक मिटिंग घेऊन पूर्ण मतदान वाजे साहेबांना करू, आम्हाला पर्याय नाही. आणि ही जे वरची गद्दार लोकांना जे प्रचाराला येतील यांना आम्ही नाकारणार आहे. आम्ही वाजे साहेबांना मतदान करणार आहे. आणि हे जो ठाकरे साहेबांचा जो पक्ष आहे हा सत्यवादी पक्ष आहे सेनेचा, तर त्याच्यामुळे आम्ही पूर्ण गाव त्यांना मतदान करणार आहे. आणि इथून पुढे कोणी काही म्हणू, आपण गावाच्या वतीने आम्ही मशाललाच मतदान करणार आहे.
25 वर्षापासून कोणताही उमेदवार आलेला नाही. पहिल्यांदा ह्या उमेदवारांचा आपल्या वाडीला पाय लागले, त्यामुळं सर्व वाडीच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
महाविकास आघाडी म्हणून आपण सर्व एकत्र बसलोय. आज समोर उमेदवार सापडत नाहीये. का सापडत नाही? का राजाभाऊच्या विरोधामध्ये उमेदवारच नाहीये. आपण सगळ्यांचं काम केलंय. कुणी येतं मोठं असं, कुणी येतं शिरसाट असं, कुणी म्हणतं कुशेगाव असं. आज ही गर्दी राजाभाऊ, आम्ही सगळ्या यंत्रणेचं काम केलंय.
आम्ही सांगतो काय, आम्ही भुजबळांचं काम केलंय, या यंत्रणेच्या विरोधात आम्ही काम केलं होतं. या सगळ्या भागात आम्ही भुजबळांचं काम केलंय. आता आपल्याला भुजबळ साहेब नाही, आता आपले शरद पवार, आपले आता उद्धव ठाकरे आणि आता आपला नाना पटोले किंवा बाळासाहेब थोरात, एकच राजाभाऊ वाजे. आणि यांची निशाणी काय आपली? लक्षात घ्या, यांची निशाणी काय? मशाल. भाऊ मशाली प्रत्येक हातामध्ये आवडते ही मशाल. कुणी चुकीचं होऊन सांगता, कारण का भगवा पाहिला का धनुष्य म्हणताय, तिरंगा पाहिला का वेगवेगळ्या चिन्ह म्हणताय, यांनी चोरलंय आपलं.
प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांनी मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून मला विजयी करा असे आवाहन केले.
महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्याने मी आपल्या समोर आलेलो आहोत. मी आपल्याला विनंती करतो की 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत माझी निशाणी जी आहे ती मशाल, या मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी. ही मशाल ही निशाणी आदरणीय उद्धव साहेबांची आहे, आदरणीय पवार साहेबांची आहे, काँग्रेसची आहे, आम आदमी पक्षाची आहे. या भागात सर्वच तिथे इंडिया आघाडी म्हणून किंवा महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून जे आपण निवडणूक लढवित आहोत त्या सर्वांचीच निशाणी या भागातली मशाल आहे आणि मशालीच्या चिन्हासमोर बटन दाबून मला उपकृत करावं ही विनंती करतो.
यावेळी जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार निर्मला गावित, उपजिल्हा प्रमुख निवृत्ती जाधव, तालुका प्रमुख राजाभाऊ नाटे आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, विविध गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.